छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतर्फे शिवजयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी क्रांती चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी महानगरपालिका प्रियदर्शिनी शाळा आणि मासाहेब जिजाऊ शाळेच्या विद्यार्थ्यांसोबत प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी लेझिमचा आनंद घेतला. त्यानंतर महानगरपालिका इमारत टप्पा क्रमांक 3 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज पुराणवस्तू संग्रहालय आणि सिडको N7 येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रशासकांनी अभिवादन केले. यावेळी त्यांच्या हस्ते पुतळा परिसराचे नूतनीकरणाच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, शहर अभियंता AB Deshmukh, कार्यकारी अभियंता BD Phad, KM Phalak, RN Sandha, Amol Kulkarni, Farooq Khan, मुख्य अग्निशमन अधिकारी शिवाजी झंझन, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा, उपायुक्त नंदा गायकवाड, सोमनाथ जाधव, मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील, जनसंपर्क अधिकारी मोहम्मद तौसिफ, सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर गिरी, सविता सोनवणे, सांस्कृतिक कार्य अधिकारी शंभू विश्वासू यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती.